धनगड ही जात अस्तित्वात नाही, धनगर हेच आहे.
त्याच्यात मीच पुढाकार घेतला होता, माहीत असेल त्यावेळेस सुद्धा
तुमचं अभिनंदन आहे, तुमचं अभिनंदन आहे. पण याच्यात थोडक्यात.
की आपल्या अटॉर्नी जनरलला ॲफिडेविट करून देण्यासाठी एक सांगतो तुम्हाला, अटॉर्नी जनरलला ॲफिडेविट करून देण्यासाठी आशुतोष आपले ते कुंभकोणी त्यांना तिथं नेऊन सीएम कडे नेऊन धनगर आणि धनगड, महाराष्ट्रामध्ये धनगर धनगड नसून धनगर आहे, तर हे धनगडच आहे, हे ट्रीट करण्यासाठी हायकोर्टात जे ॲफिडेविट लागत होतं आपले सर्व नेते मंडळींना माहीत आहे, तर त्यांना आपण ते ॲफिडेविट देण्यासाठी त्यावेळेस सुद्धा मीच भाग पाडलं होतं आणि त्यांना तसं ॲफिडेविट द्यावं.
थोडं आता मोबाईल लय मागे लय पुढे जाऊ नका.
आपलं दुर्दैव आहे की ते आपलं पुढं टिकलं नाही, किंवा ज्या पद्धतीनं आपल्या वरचे जे वकील असतात, जसं मराठा आरक्षणाच्या बाबतीत झालं की बारा तेरा टक्के आरक्षण दिलं दोन हजार एकोणीस नंतर त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, ते टिकवलंच नाही, हायकोर्टात सुप्रीम कोर्टाने ते फेटाळलं. तशीच गोष्ट आपल्या बाबतीत झाली की आपलं लोकांनी तुमच्या नेत्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने केलं, शासनाची मदत त्यावेळेस लागत होती तर ती सुद्धा टेकू द्यायचं काम मी केलं. आपले सर्व मी तुम्हाला माहीत असेल धनगर, साळी, माळी, कोळी कुठले सगळे आपले समाज, आपला साडेबारा साडेबारा कोटीची जनता, मी कधी त्याच्यात दुजाभाव केलेला नाही. धनगराच्या बाबतीत मी लढलो, त्यांनी आत्महत्या केल्या, त्यांच्या मागे फुल नाही फुलाची पाकळी त्यांना खारीचा वाटा उचलून त्यांना मदत केली, मराठी आत्महत्या केल्या त्यांना मदत करतोय. आणि प्रत्येक वेळेस हेच आव्हान करतोय की आत्महत्या हे ह्याच्यावरचं साधन किंवा सोल्युशन नाही, बरोबर आहे. तुम्ही आपण टिकलो तर आपण लढत बसू ना, झगडत बसू, पण आत्महत्या करणं माझ्या तरुण पोराने तरुण मुलीने हे कुठल्या ह्याच्यात सगळं कुटुंब उघड्यावर पडतंय, त्याच्यामुळे ती भूमिका कुठल्याच समाजानं घेऊ नये, आलं लक्षात. आणि मग हे जातीपातीचं राजकारण हे समाजात एकमेकाच्या अंगावर जाणं, आपण अठरा पगड जाती गावगाडा शिवाजी महाराजा काळापासून आपण हातात हात घालून चाललेलो आहे सगळेजण, आलं लक्षात. आपल्या रास्त मागण्या लोकशाहीच्या माध्यमातून मागणं हा प्रत्येकाचा अधिकार आहे, आपण ते लढत राहू, पण आपापल्या जाती जातीमध्ये एकमेकाचं वैमनस्य नाही. आज कुठल्या जातीचा कुठला असला एकाच्या घरी सुतक पडलं तर आपण सगळं गाव उपोषण धरतो आणि त्याच्या घरी आपण फुल नाही फुलाची पाकळी, भाकरीचं कोरभर कालवण हे सगळं भाकरी त्याच्या घरी नेऊन देतो. ही प्रथा आहे आपली, लक्षात. ही प्रथा कधी आपल्याला मोडू द्यायच्या नाहीत महाराजांनी घातलेल्या. आपण आपला लोकशाहीचा लढा आपण लढत बसू. तुमच्या ह्या मागण्या सुद्धा काल पंढरपूरला ज्यावेळेस सीएम साहेब आले त्यावेळेस आपल्या धनगराचं एक डेलिगेशन त्या ठिकाणी आलं, मीच त्यांना नेऊन भेटवलं. त्यांच्या चार मागण्या होत्या, त्याच्यातल्या त्यांनी सांगितलं की आमच्या दोन मान्य झालेल्या आहेत, अजून दोन मागण्या आमच्या मान्य करायच्या आहेत. तेही सीएम साहेबांनी सांगितलंय ह्याच्यावरती आम्ही सकारात्मक निर्णय घेऊ. काल पंढरपुरामध्ये जे झालं ते मी तुम्हाला ते सांगतोय.
कालच्या बाबतीत आलं लक्षात, तेही डेलिगेशन पंढरपूरचं तुमचं आहे, त्याचं नाव मला आता आठवेना, एक दोन तीन महिला आणि दोन चार आपल्यातले नेते मंडळी होती, तर तेही त्याच्यातल्या दोन मागण्या ऑलरेडी मान्य झालेल्या म्हणले, फक्त दोन आहेत त्याच्यावरती सकारात्मक विचार करा. सीएम साहेबांनी त्यांनाही काल आश्वासित केलंय. आणि आज मला इथं आलेले कळले की आपण बसलाय म्हणल्यानंतर मी पहिलं तुमच्याकडे आलो की ते त्या ठिकाणी तसं झालेलं आहे. आपल्या मागण्या त्या ज्या काय आणखी सीएम साहेब जे काय आदेशित करतील त्यांना जे बघा सीएम साहेबांनी जितकं सहकार्य करता येईल तितकं प्रचंड प्रमाणात सर्व जाती धर्माला सहकार्य करायची भूमिका आहे. कुठेही ॲडॅमंट किंवा हे हेच आहे ते तेच आहे असं कुठलीही भूमिका नाही. शासन सकारात्मक आहे, त्याच्यामुळे आपण सुद्धा शासनावर विश्वास ठेवून त्या पद्धतीने सहकार्याची भावना ठेवावी एवढं मी नम्र विनंती करतो. आणि उपोषण वगैरे तब्येती खलावेल किंवा असं काय होईल असं काही करू नका. समाजासाठी करताय ते करणं काम आहे तुमचं, आलं लक्षात, ते कर्तव्य समजतो मी. पण हे करत असताना आपल्या समाजाचा आपल्या कुटुंबाचा सगळ्याचा विचार केला पाहिजे. कारण ज्या मुलांनी आत्महत्या केल्या आतापर्यंत गेल्या दोन हजार अठरा एकोणीस पासून मी बघतोय, त्या कुटुंबाची आज अवस्था काय झालेली आहे हे नेते मंडळीला माहित आहे का ते मला माहित आहे. आलं लक्षात, कित्येक कुटुंब मी दत्तक घेतलेले, कित्येक असे जो व्यवहारास मुलं वगैरे ज्याच्या आत्महत्या केलेल्या सगळे मी सामावून घेतोय, त्यांची अवस्था काय हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळं भावनेच्या आहारी जाऊन टोकाची भूमिका घ्यायची नाही. लोकशाही मार्गाने लढत राहणं प्रत्येकाचं कर्तव्य आहे आणि ते करू आपण. जेवढं सरकारला सहकार्य करता येईल तेवढं डेफिनेट सरकार सहकार्य करेल. आणि आपणही आपल्या भावनांचा उद्रेक न होऊ देता सामावून घेऊन जेवढ्या मागण्या पदरात पाडून घ्यायच्या तेवढ्या घ्याव्या, एवढं नम्र आणि कळकळीची विनंती करतो. आणि प्रत्येकानं तब्येतीची काळजी घ्यावी.
थांबा थांबा एक थांबा.
मागे थांबा थांबा. उपोषण.